सांगाल ते ऐकायचं.
नाही नाही सॉरी, नका करू एवढं वेळेस, एवढं वेळेस नका करू, एवढं वेळेस नका करू.
कुठं राहता तुम्ही?
डमाल नगर, डमाल नगर.
हं? काय नाव?
अंगद भुसारे, अंगद भुसारे, भुसारे.
अमजद भुसारे. नंबर सांगा,
राहून सर.
मोबाईल नंबर सांगा,
नव्याण्णव बावीस छप्पन त्र्याऐंशी पंचावन्न, नव्याण्णव बावीस छप्पन त्र्याऐंशी पंचावन्न.
परत सांगा. कधीपासून कचरा टाकताय इथं?
आजच टाकला पहिल्यांदा.
तुम्हाला वाटत नाही का तुम्ही गावच्या सौंदर्यामध्ये घाण करताय?
अच्छा,
हा, काल साफ केलं हे, लगेच तुम्ही पिशव्या टाकायला लागले.
ठीक आहे.
तुमच्याकडे घंटागाडी येते, तिथं टाकायला काय प्रॉब्लेम तुम्हाला?
डमाल नगरला नाही नेत सर. नाही नाही ना.
एक मुस्कडीत हाणील बघ सकाळ सकाळ.
बरं ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
येत नाही म्हणजे काय? आई घातलं तुझ्या टायमिंग आणायची गाडी येते म्हणजे काय?
बरं ठीक बरं ठीक आहे, ठीक आहे, येत येते.
येतेच ना. रिपोर्टिंग येते तिथं आमच्याकडं.
चालेल चालेल चालेल.
किती वेळाने पाच हजार दंड भरणार?
एक वेळेस भरायला लावतो.
पहिल्यांदा कचरा टाकल्यास पाच हजार रुपये दंड.
बरं ठीक आहे.
दिसला बोर्ड?
हो हो, दिसणार सर.
ह्या बोर्डच्या समोरच तू कचरा टाकतोय.
बरं ठीक आहे सर, देतो मी.
हा, काय देतो?
देतो. पाच हजार रुपये डन पडतो ना.
इथं उभा राहा, इथं उभा राहा.
जायचं ना ऑफिस.
कानाला हात लावायचा दोन्ही आणि दहा उठाबाशा काढायचा. मी परत रोडवर कचरा टाकणार नाही.
चालेल चालेल.
बोल.
इथून पुढे मी रोडवर कचरा कधीच टाकणार नाही, अजिबात नाही टाकणार.
हम्म हम्म
हां चालेल.
दहा मारायच्यात. हम्म म्हणणार रोडवर कचरा नाही टाकणार.
मारले ना सर रोड.
लाज वाटते काय?
नाही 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 नाही
म्हण लवकर.
रोडवर कचरा टाकणार नाही इथून पुढं, अजिबात रोडवर अजिबात कचरा टाकणार नाही, काय नाही. इथून पुढे मी ॲज अ सहकार्य करणार. मारू नका, काय नाही, कारण का मी मराठा माणूस आहे.
हम्म अरे मारत नाही तुला. मारायचंय काय?
ढमालेनगरला आम्ही सगळे आपले
मी कशाला माझे हात घाण करून घेऊ? मारणार नाही तुला मी. गावचे हात जोडून माफी माग. इथून पुढे मी टाकणार नाही.
ऐकून घ्या ना,
लेकराची शपथ घेऊन सांगतो म्हणावं,
लेकराची शपथ घेऊन सांगतो, इथून पुढे मी कचरा टाकणार नाही,
आणि कोणाला टाकून पण देणार नाही.
कुणाला टाकून पण देणार नाही. तुमचं मी प तुमचं तुम्ही जे आता मला हे दिलंय ना, तर इथून पुढं शिकवण दिली हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
ही शिकवण दिली ही आयुष्यभर लक्षात ठेवील. ठेवणार का लक्षात?
हो अहो सर, कधीच नाही असं नाही चालतं, असं कधी नाही.
जावा चला.
सॉरी बरं का सर.
हा, कचरा घरी न्यायचा आणि कचरा गाडीतच टाकायचा.
नाही नाही, शंभर टक्के टाकणार.
ठीक.
सचिन सचिन दादा वगैरे सगळे हे माझ्या ओळखीचेच आहेत ना, तुम्ही पण गाववालेच आहेत.
मग सचिन जाधवला कळलं ना तर ते कपडे उघडे करून तुला रोडनी फिरवील.
नाही नाही
हा, मी गॅरंटी घेतो. सांगू का मी?
नाही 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 नाही, बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
अरे त्यांनी घंटागाडी चालू केली, मारुंजीनी घंटागाडी चालू केली, तरी तुम्ही रोडला कचरा टाकताय.
त्यांनी किती चालतं. हो हो हो,
ठीक आहे, चल जा निघून.
जातो सर. नाही नाही,
आणि दंड भरायला यायचंय ग्रामपंचायतने बोलावल्यावर.
कुठे आपल्या नेरेमध्ये का?
मारुंजीमध्ये, हे मारुंजी ग्रामपंचायत आहे बघ.
बरं ठीक आहे, ठीक आहे, चालेल ना.
हां हा, सरपंच फोन करतील तिथून.
हो हो, फोन केला ना मी शंभर टक्के. चालेल चालेल.